परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सोळा सप्टेंबर. संकल्पपूर्वक जीवन जगणे ही शक्ती. आपण घाट रस्त्याने जाताना पाहतो की मोठमोठे खडक फोडून त्या खडकांना भेगा पाडून एखाद्या वृक्षाची पाळेमुळे पृथ्वीच्या अंतर्यामी शिरतात. याचे कारण त्यांचा जगण्याचा संकल्प, मोठे होण्याचा संकल्प खडकाला देखील फोडून टाकतो, कातळाला देखील भेगा पाडतो. बीजाच्या ठिकाणी जो संकल्प आहे तोच त्याच्या ठिकाणी वृक्ष निर्माण करतो. निर्मिती आहेच, पण आतून निष्ठा, बळ मिळाले तर मग बाहेर निर्मिती होईल. जर आतच निस्तेज पराभूत वृत्ती असेल, जगण्याची, वाढण्याची, स्वतःला फोडून नाहीसे करून बाहेर येण्याची उमेद नसेल तर बीजातील तो अंकुर वर येऊ शकणार नाही. बाहेर प्रकाश आहे, फक्त पाहण्याची दृष्टी हवी. पाहण्याची दृष्टी नसेल तर प्रकाश देखील तुमच्याबाबत काही करू शकत नाही. आत्मबोध देखील आपल्याला खुणावतो आहे, बोलावतो आहे. आत्मबोध याचा अर्थ आत्म्यासंबंधी बोध, आत्मा जाणून घेणे. आपल्या अंतर्यामी असलेले चैतन्य, शुद्ध जाणीव म्हणजे आत्मा. आपण अंतर्मुख होऊन त्याच्या दिशेने प्रस्थान निश्चितपणे केले पाहिजे. खरे म्हणजे आपल्याला अडवून ठेवण्याचे सामर्थ्य कृतांतामध्ये देखील नाही. यमधर्म जास्तीत जास्त आपला देह घेऊन जाऊ शकतील आणि त्यांनी देह घेऊन जाणे म्हणजे आपल्याला घेऊन जाणे नाही. आपण आत्मस्वरूप आहोत. देहच मी या अबोधामुळे मरणाची एक भीती मनात भरून राहिलेली आहे. ती कुठेतरी संपली पाहिजे. आपण देह मनबुद्धीवर, देह संबंधितांवर जरा मर्यादेत विश्वास ठेवायला शिकले पाहिजे. कोण समयो येईल कैसा याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती, असे समर्थ म्हणतात. हे आपल्या अंतःकरणात ठसले पाहिजे, तरच पाळेमुळे देहबुद्धीतून आत्मबुद्धीमध्ये सखोल आतपर्यंत शिरतील. मनाची निर्विचार वृत्ती, शून्य स्थिती हे या मार्गाचे महाद्वार आहे.
महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे असे श्री समर्थ म्हणतात. शून्य स्थिती दीर्घकाळ राखता आली की त्याही पुढे देवदर्शन म्हणजे आत्मदर्शन घडते. आपली शून्यापर्यंत जायची मारामार, मग ध्यान करत असताना शून्य ओलांडून पुढे कधी जाणार? थोडे स्पष्ट बोलायचे झाले, अनुग्रहाला अनेक वर्षे झाली तरी अजून ध्यान नियमित होत नाही. ध्यानात विचार फार येतात ही तक्रार असते. मग आपण काय करतो, वेळ कोठे घालवतो हे तपासून पाहिले पाहिजे. ध्यान ही आपली आपणच जिद्दीने निश्चयपूर्वक करण्याची गोष्ट आहे. निश्चयपूर्वक केले तर ते नक्की साधते. आपल्याला साधनेसाठी वेळ काढता येत नसेल, फार वेळ बसता येत नसेल तर आपला निश्चय कमी पडतो आहे हे लक्षात घ्या. आपण वारंवार म्हणतो की ध्यानामध्ये अजून काही होत नाही, काही दिसत नाही. लक्षात घ्यावे की ध्यानकाली आपल्याला काही पाहायचे नसून जो पाहणारा आहे त्याला जाणायचे आहे. त्याला जाणले म्हणजे देवाला, ईश्वराला जाणण्यासारखे होते. विचार थांबल्यावर, मन नाहीसे झाल्याबरोबर तो जाणला जातो. अशा रीतीने सर्व नाहीसे झाल्यानंतर जो उर्वरित राहतो तो आत्मा, तो सच्चिदानंद श्रीहरी. त्याचे दर्शन आपल्याला घ्यायचे आहे आणि हाच आपला पारमार्थिक संकल्प आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.